आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
अखिल भारतीय ग्राहक पंचायत पंधरवाडा जनजागृती कार्यक्रम संपन्न झाला. पूर्णा तालुक्यातील आदर्श शाळा, उत्कृष्ट स्मशानभूमी म्हणून तालुक्यातील नावाजलेले गाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देऊळगाव दुधाटे या आदर्श उत्कृष्ट शाळेमध्ये अखिल भारतीय ग्राहक पंचायत पंधरवाडा जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला अखिल भारतीय ग्राहक पंचायत जनजागृती पंचायतचे पदाधिकारी, कार्यकर्ते इत्यादींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष जनार्दन आवरगण तर प्रमुख पाहुणे म्हणून सय्यद सलीम सोहागणकर, राधाताई दुधाटे, मधु मधुरा गरड हे उपस्थित होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून आनंद चौधरी, सहाय्यक आयुक्त अन्न व औषधी प्रशासन परभणी यांनी या कार्यक्रमा कार्यक्रमात बोलताना म्हणाले की जन्मापासून तर मरेपर्यंत आपण सर्व ग्राहक आहोत. ग्राहकांनी नेहमी जागृत व डोळस पद्धतीने वस्तू घेतल्या पाहिजे. वस्तूंची किंमत, वस्तू तयार होणारा दिनांक आणि वस्तू किती दिवसात आपल्याला उपयोगात येणार आहे व बंद पाकिटाची वस्तू ग्राहकांनी घेतल्या पाहिजे, असे त्यांनी यावेळेस मार्गदर्शन करताना म्हणाले. मनोज पैठणे, औषधी निरीक्षक, ग्राहकांनी केलेले घेतलेल्या प्रत्येक मेडिकलवरील गोळ्या औषधी यावरील कंपनी पावती घेतल्याशिवाय कुठलाही मेडिकलवर गोळ्या औषधी घेऊ नये. ग्राहकांनी खूप मोठी जनजागृती असते. आम्ही जेव्हा मेडिकल तपासण्यासाठी जातो तेव्हा असे लक्षात येते की रुग्ण हा मेडिकलची पावती न घेताच मेडिकल घेऊन जातो. असं न करता प्रत्येक रुग्ण ग्राहकाने मेडिकलवरून पावती घ्यावी, त्यांचे मार्गदर्शन केले. राजेश देसाई, आरोग्य अधिकारी यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये सर्वप्रथम रुग्ण ग्राहक व कुठल्याही डॉक्टरांकडे न जाता थेट मेडिकल स्टोअरवर जातात व औषध गोळ्या घेतात. या गोळ्यांमुळे आपल्याला कुठला दुष्परिणाम होणार आहे हे त्या मेडिकल स्टोअरवाल्यांना न कळाल्यामुळे व रुग्ण ग्राहक म्हणून आपली फसवणूक होते, म्हणून असे करण्यापासून टाळावे. कार्यक्रमात उपस्थितीत असणारे अश्विनी मुदगलकर, एस एस तमलवाड, पत्रकार राहुल पुंडगे, पत्रकार सचिन सोनकांबळे, सिंधुताई लोमटे, उपाध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती, नवनाथ दुधाटे सदस्य, भगवान दुधाटे, विठ्ठल दुधाटे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, मुख्याध्यापक बबनराव पारवे, शिक्षक गंगाधर लांडे, बळीराम कदम, मुंजादेव मुंडे, शत्रू शत्रुघ्न मिराशे, शिवकुमार बोडमाव बोडगमवार, वैशाली शिशोदे शिक इत्यादी शि शिक्षकांनी कार्यक्रम यशस्वी केला. तर आलेल्या पाहुण्यांचे आभार मानले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेच्या विद्यमानाने चोवीस डिसेंबर हा ग्राहक संरक्षण दिन साजरा करण्यात येतो. त्या नि त्या प्रित्यर्थ आज इथे कार्यक्रम घेण्यात आला होता आणि त्या याच्यावर आम्ही सर्व विद्यार्थ्यांचे ग्राहक संरक्षण कायदा याच्याबाबत मार्गदर्शन केले. तर तर प्रत्येक विद्यार्थी हा पुढे हा जन प्रत्येक माणूस हा जन्मात ग्राहक असतो आणि त्याला आपले अधिकार माहीत असणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने त्यांनी काय काय केलं पाहिजे, कुठल्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे, वस्तू खरेदी करताना काय काय काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या त्यांचे काय हक्क आहेत त्याबाबत आपण त्यांना मार्गदर्शन केलं तर त्यांच्या भविष्यादृष्टीने खूप फायद्याचे होईल असं वाटतं.
अ, सर, माझं असं म्हणणं आहे की अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे जे जनजागृती पंधरवाडा साजरा करण्यासाठी आम्हाला अ, संघटनेच्या वतीने आम्हाला जे निवेदन देण्यासाठी सांगितलं, त्यामध्ये देऊळगाव दुधाटे या शाळेची निवड करण्याचं कारण म्हणजे या शाळेतील जे संस्कृती आता आम्ही पाहितलं, लॅब असेल, शाळेमध्ये जे विविध जे पुस्तक ज्ञान सध्या त्या शाळेमध्ये अ, लिखण केलेलं आहे आणि शिक्षकाची जे शिकवण्याची जी अ, कला आहे, हे ह्याच उद्देशाने आणि त्या शाळेतील दोन आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षक आहेत आणि त्यांची टीम आहे, यांचं काम मला बरंचसं मी ऐकण्यात होतो आणि तालुक्यामधून त्या शाळेचा प्रत तृतीय क्रमांक निघालेला आहे. त्याच उद्देशाने आम्ही शाळेची निवड केली आणि जेणेकरून ग्रामीण भागातील जे ग्राहक आहेत आमचे, यांनाची कुठेतरी फसवणूक होऊ नये, ते सुदृढ झाले पाहिजे आणि त्यांना जे होणारा नाहक त्रास आहे हे समजावून सांगण्यासाठी जे की फूड इन्स्पेक्टर चौधरी साहेब असताल, पैठणे साहेब असताल, डॉक्टर डॉक्टर आरोग्य अधिकारी, हे सर्वजण आम्ही इथं त्यांना आमंत्रित केलं आणि जेणेकरून ग्रामीण भागातील विद्यार्थी त्यांना सक्षम झाला पाहिजे आणि माहिती मिळाली पाहिजे, हाच आमचा उद्देश होता. आणि या शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांनी आम्हाला जे आम्ही त्यांना फोन करून विचारलं की ही शाळेमध्ये असा असा अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या जनजागृती कार्यक्रम घ्यायचा आहे, त्यांनी आम्हाला प्राधान्य दिलं. त्याबद्दल सर्व शिक्षक वृंदाचे मी तालुका अध्यक्ष या नात्याने त्यांचे आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी मला खरंच ह्या ग्राहक पंचायतच्या माध्यमातून म्हणजे खूप अभिमान वाटतो की मी या संघटनेत आहे, कारण या संघटनेच्या माध्यमातून आपण जनजागृती करू शकतो. आणि मी हे सर्व कामं करत असताना मला खरंच खूप छान वाटतं की समाजाचं काहीतरी आपलं देणं आहे, म्हणून आपण कोणत्या पण संघटनेत असो आपल्याला जे काही करता येईल ते करण्याचा आपण नेहमी प्रयत्न करायला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आवरगण सरांनी जो आमचं देऊळगाव गाव हे निवडलं त्याबद्दल खरंच मला खूप अभिमान आहे आणि मला खूप छान वाटलं. आज या ठिकाणी सर्व पदे पदाधिकाऱ्यांनी मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलं आणि ते करत असताना आमच्या शाळेतील जिल्हा परिषद शाळेतील सर्व सहकारी शिक्षक बांधव असतील, बंधू भगिनी असतील, यांनी पण मोलाचं मा म्हणजे छान पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी अ, मनापासून सर्वांचे आभार व्यक्त करते आणि या ठिकाणी सर्वांनी वेळातला वेळ काढून आलात त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा मनस धन्यवाद.
भारतीय ग्राहक मंचाच्या वतीने आपल्या शाळेची निवड करून आपल्या शाळेतील मुलांना जो मार्गदर्शन केलं ग्राहक पंचायतीच्या वतीने, या संदर्भात काय सांगाल?
अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या वतीनं आमच्या शाळेमध्ये आज हा कार्यक्रम आयोजित केला. तालुका अध्यक्ष असतील, महिला तालुका अध्यक्ष असतील आणि या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून लाभलेले चौधरी साहेब असतील, पैठणे साहेब असतील आणि सर्व अखिल ग्राहक पंचायतची टीम असेल, यांनी खूप छान पद्धतीनं आमच्या विद्यार्थ्यांना भविष्यात जे काही खरेदी करण्यासाठी येणाऱ्या अडचणी आहेत आणि पालकांना जागृत करण्यासाठी जे काही मार्गदर्शन केलं ते खूप मोलाचं होतं आणि निश्चितच आमच्या विद्यार्थ्यांना आणि गावातील सर्व पालकांना एक दिशादर्शक असं मार्गदर्शन राहणार आहे. आणि त्यांनी आमच्या शाळेची निवड केली, आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, आमच्याशी हितगुज साध साधलं, त्याबद्दल मी निश्चितच अखिल भारतीय ग्राहक पंचायत तालुका पूर्णा टीमचा स नेहमी आभारी राहील आणि आमची पूर्ण जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देऊळगाव दुधाटे येथील टीम नेहमी आभारी राहील, कारण आमच्या विद्यार्थ्यांना अनमोल असं मार्गदर्शन लाभलेलं आहे.